रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि चार मेंबर हिंदू आणि त्या ठिकाणचा गयाचा जो कलेक्टर आहे तो त्याचा अध्यक्ष असतो. आमची मागणी अशी आहे की आठी मेंबर जे आहेत आठी मेंबर आमचे बौद्ध असावे. बौद्ध गयाला मी चाललेलो आहे. मी अठ्ठावीस एकोणतीस तीसला मी त्या ठिकाणी आहे. मी माननीय मुख्यमंत्री नितीश कुमारजींना भेटणार आहे, त्या ठिकाणच्या राज्यपालांना भेटणार आहे. आणि हा विषय आजचा नाही आहे. पूर्वी काँग्रेसचं सरकार होतं, अनेक वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, नंतर लालू प्रसाद यादव यांचं सरकार होतं, रबडी देवींचं सरकार होतं, नंतर नितीश कुमार यांचं सरकार होतं. आता बीजेपी आणि नितीश कुमारांचं आरजेडीचं आपल्या जेडीयूचं सरकार आहे. त्यामुळे कुठल्या तरी एखाद्या विषयावरती कोणावर तरी आरोप करून चालणार नाही. नरेंद्र मोदींच्या हातामध्ये हा तसा विषय नाही, पण नरेंद्र मोदीजी सांगू शकतात, नितीश कुमार यांना सांगू शकतात, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि नाईन्टीन फॉर्टी नाईनचा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये कसा बदल होऊ शकेल, गवई साहेब त्यावेळेला गव्हर्नर असताना आम्ही प्रयत्न केला होता आणि अजूनही आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्या ठिकाणी बोधगया या ठिकाणी आंदोलन चालू आहे. मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, ठिकठिकाणी, साताऱ्यामध्ये, रायगडमध्ये, बीडमध्ये, औरंगाबादमध्ये, आपल्या संभाजीनगरमध्ये अनेक ठिकाणी अशा पद्धतीचं महाराष्ट्रभर आंदोलन झालेलं आहे. दिल्लीमध्ये तर झालेलं आहे. आणि मी तीन दिवसासाठी बिहारला मी जात आहे. त्या ठिकाणी बौद्ध भिक्खूंची भेट घेणार आहे. आणि हे जे बौद्ध महाबोधी महाविहार जे आहे, अडीच हजार वर्षापूर्वी सिद्धार्थ गौतमाला ज्ञान प्राप्ती झालेलं ते ठिकाण, ज्या ठिकाणी गौतम बुद्ध तपश्चर्या करण्यासाठी बसले होते. हा सिद्धार्थ जो होता, सिद्धार्थ हा हिंदू होता, शुद्धोधन राजाचा मुलगा होता आणि शाक्य आणि कोली यांचा जो संघर्ष होता, रोहिणी नदीच्या पाण्यावरून त्यामध्ये वाद झाला. आणि असा संघर्ष मला नको आहे. मला माणसाला माणुसकी मिळवणारा विचार मला द्यायचा आहे, विज्ञानावर आधारलेला विचार मला द्यायचा आहे. आणि म्हणून सिद्धार्थ त्या ठिकाणी तपश्चर्याला बसले आणि त्यांना अडीच हजार वर्षापूर्वी ज्ञान प्राप्ती झाली. आणि आपल्याला इतिहास माहित आहे, त्यावेळेला सगळा देश बौद्ध होता. जे तक्षशिला विद्यापीठ आहे, तक्षशिला विद्यापीठ जे आहे, युनिव्हर्सिटी आहे, ते रावळपिंडीपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. त्या ठिकाणी मी दोन वेळा जाऊन आलेलो आहे. त्या ठिकाणी पाकिस्तानचं सरकार त्या युनिव्हर्सिटीचे जे अवशेष आहेत त्याचं संरक्षण करत आहे. नालंदा युनिव्हर्सिटी बिहारमध्ये आहे, नालंदा या ठिकाणी आहे, ती त्या ठिकाणी सुद्धा एक भव्य अशा पद्धतीची युनिव्हर्सिटी उभी राहणार आहे. आणि सगळा पाकिस्तान बुद्धिस्ट होता, बांगलादेश बुद्धिस्ट होता, श्रीलंका असेल, तैवान असेल, जपान असेल, कंबोडिया असेल, व्हिएतनाम असेल, थायलंड असेल, असे चायना असेल, अनेक देश होते अशा खंडातले सगळे बौद्धमय झाले होते. बुद्धाचा विचार एवढा जबरदस्त होता. आम्हाला डेमोक्रेसी शिकवण्याची कुणाची गरज नाही. डेमोक्रेसीचा उगम भारतामध्ये झालेला आहे. बहुजन हिताय, बहुजन सुखाय. त्यामुळे गौतम बुद्धांचा विचार हा सर्वांसाठी आहे. मी आपल्याला सांगतो की नरेंद्र मोदीजी हे हिंदू आहे, ओबीसी कम्युनिटीचे आहे, पण तुम्ही जर त्यांच्या अहमदाबादमध्ये ते मुख्यमंत्री असताना गांधीनगरमध्ये त्यांच्या सीएम हाऊसच्या बाहेर बुद्धाची मूर्ती आहे. मी त्यांना भेटण्यासाठी पूर्वी दोन वेळा गेलो होतो. मी त्यांच्यासोबत अलायन्समध्ये नव्हतो, पण मुख्यमंत्री म्हणून आमचं आंदोलन पॅन्थरच्या काळामध्ये सगळ्या देशभर चालायचं. सगळ्या मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटत होतो. दलितांचे अत्याचार थांबवा, आम्हाला पाच एकर जमीन द्या, किंवा अशा पद्धतीच्या अनेक मागण्यांसाठी आम्ही त्या ठिकाणी त्यांना मुख्यमंत्र्यांना भेटायचो. तर त्यावेळेला मी त्यांना भेटलो होतो. त्यावेळेला त्यांच्या त्यांच्या घराच्या बाहेर आज आपण गेला मुख्यमंत्र्यांच्या आवासामध्ये, तर त्या ठिकाणी बुद्धांची मूर्ती आहे. त्यामुळे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कोणीतरी पॉलिटिकली मोदी साहेब करतायत अशा पद्धतीची भूमिका मांडणं योग्य नाही. जरूर आम्ही त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. हा अनेक वर्षांपासूनचा कायदा आहे, त्याच्यामध्ये सुधारणा होणं अत्यंत आवश्यक आहे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की बुद्धाला कोणी मानो की ना मानो, पण बुद्ध विचार हा अनंत टिकणारा विचार आहे. बुद्ध विचाराला धोका कोणाला देता येणार नाही. जर कोणी दिला बुद्ध विचाराला धोका तर आम्ही करून टाकू त्याचा खोका. आम्ही बुद्ध विचाराशी एकनिष्ठ आहोत आणि बुद्धाचा विचार सर्वांसाठी विचार आहे, शांतीचा विचार आहे, विश्व शांतीचा विचार आहे. रशिया आणि युक्रेनचं युद्ध चाललेलं आहे, आता थोडं थांबण्याची शक्यता आहे. इस्रायल आणि हमास युद्ध चाललेलं आहे. अशा पद्धतीनं पूर्वी आम्हाला युद्ध नको आहे. नरेंद्र मोदीजी गेले होते भुवनेश्वरमध्ये. आपल्याला माहिती आहे कलिंगाचं जे युद्ध आहे हे भुवनेश्वर पासून दहा किलोमीटर कलिंग आहे. त्या ठिकाणी सम्राट अशोकाला मोठा विजय मिळाला होता आणि त्यानंतर सम्राट अशोक बुद्ध झाले होते. त्यांनी सोडलं होतं युद्ध आणि ते झाले होते बुद्ध आणि त्यांनी संपूर्ण जगामध्ये संपूर्ण बुद्ध धर्म पोचवण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे बुद्धिझम हा सर्वश्रेष्ठ असा विचार आहे, समतेवर आधारलेला विचार आहे, अहंकार मुक्त शरीर करणारा विचार आहे, मेडिटेशन करण्यासाठी प्रोत्साहन देणारा विचार आहे, मन शांती जी आहे ती मन शांती करणारा विचार आहे आणि बुद्धिझम मधून हे मेडिटेशन आलेलं आहे. त्यामुळं ज्यांना तुम्हाला रोगमुक्त व्हायचं असेल, लवकर अटॅक येऊन असं वाटत असेल तर रोज मेडिटेशन करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मेडिटेशन करा आणि आपलं शरीर सुदृढ ठेवा. राहू दे नाव बस तुला पुढच्या बस तुला नावासाठी आला.
जिल्ह्यात अध्यक्षाचं नाव घेतलं ना दिवस आता यादी द्यायला सगळे नावाची. त्यामुळं सांगायचं एवढा की तुम्ही सगळेजण इथं सगळे उभं राहिलेले आपण सगळे आहात, नावाचा काही विषय अजिबात नाही. परंतु या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने आजची सभा ही सक्सेस होत आहे. अनेक गायकांनी आपली गीतं गायलेली आहे. परिवर्तन कला महासंघाच्या वतीने अनेक शाहीर या ठिकाणी आले होते आणि आज या ठिकाणी आपली सभा होत आहे. आपल्या सर्वांना परत जायचं आहे आणि आपण सगळेजण त्या सभेला थांबलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार करतो आणि महाबोधी महाविहारासाठी चाललेल्या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हा. रिपब्लिकन पक्ष त्यामध्ये ऍक्टिव्ह आहे. सगळ्या देशामध्ये रिपब्लिकन पक्षाचं आंदोलन सुरू आहे. आपण त्या आंदोलनामध्ये सामील व्हा एवढंच या प्रसंगी आवाहन करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांना न वंदन करतो करून या ठिकाणी मी आपला वेळ जास्त घेत नाही. आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. Thank you very much. माझ्या भीमाच्या दुश्मनाला तू गाड, माझ्या भीमाच्या दुश्मनाला तू गाड, कारण तू आला आहेस महाड. चालव तू भीम विचारांची कुऱ्हाड, चालव तू दुश्मनांवर भीम विचारांची कुऱ्हाड, कारण तू आला आहेस महाड. मी करत आहे नेहमी तुझे लाड, मी करत आहे नेहमी तुझे लाड, म्हणून तू आला आहेस महाड. जाती व्यवस्थेची भिंत तू पाड, जाती व्यवस्थेची भिंत तू पाड, कारण तू आला आहेस महाड.
खाली घ्या माईक,
मैंने तो भीम के दुश्मनों को पहचाना था, मैंने तो भीम के दुश्मनों को पहचाना था, लेकिन तू मुझे पहचान नहीं पाया. मैंने तो भीम के
माईक माईक
माईक खाली घ्या ना थोडा,
दुश्मनों को पहचाना था, लेकिन तू
भाई भाई माईक माईक खाली,
माईक थोडा खाली घ्या.
मुझे पहचान नहीं पाया.
माईक थोड़ा खाली
मैं तो तेरे लिए गांव गांव में आया, मैं तो तेरे लिए गांव गांव में आया, और जय भीम का नारा बस्ती बस्ती में लाया.
ओके,
आनंद शिंदे ने महाबोधि विहार का गीत गाया, आनंद शिंदे ने महाबोधि विहार का गीत गाया, इसलिए आज भी मेरी मजबूत है काया.
क्या बात है, एक नंबर.
तो हम सब लोग मिलकर बाबा साहब आंबेडकर जी के चवदार तले को सत्याग्रह के लिए हम यहाँ हर साल आते हैं. आपण सर्वजण प्रत्येक वर्षाला चवदार तळ्यावर आपण येतो आणि आपल्याला माहित आहे की माझ्या बाबाने शुद्ध केले होते चवदार तळे, माझ्या बाबाने शुद्ध केले होते चवदार तळे, म्हणूनच आम्ही खात आहोत सत्तेची फळे. आपल्याला फुलवायचे आहे बुद्ध विचाराचे मळे, आपल्याला फुलवायचे आहे बुद्ध विचाराचे मळे आणि आपल्याला मजबूत करायचं आहे भीम विचारांचे फळे. आपण सर्वजण अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वी बाबासाहेब आंबेडकर याच ठिकाणी आले होते महाडमध्ये. त्यावेळेला चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करताना दगडफेक झाली होती, अनेक लोक जखमी झाले होते. पण आज चित्र बदललेलं आहे. आज आपण चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करताना कुणी आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहत नाही, कारण आमची नजर ही संविधानाची नजर आहे, आमची नजर ही समतेची नजर आहे, आमची नजर ही सर्व धर्म समभावाची नजर आहे. आमच्याकडे आज कुणी वाकड्या नजरेनं पाहत नाही, पण ज्या ज्या वेळेला आमच्याकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलेलं आहे त्यावेळेला त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम आपण केलेलं आहे. आमची नजर सरळ नजर आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शुद्ध विचार दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्ध विचार दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणसात आणलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ताकद दिलेली आहे, शक्ती दिलेली आहे आम्हाला. आणि बाबासाहेब आंबेडकर नसते तर आपलं आपली अवस्था अत्यंत कठीण असती. नरेंद्र गायकवाड हे मजबूत असणारे आमचे नेते आहे. एवढं वजन त्यांचं आहे, म्हणजे एवढं वजन आहे, किती वजन आहे तुझं? म्हणजे नरेंद्र गायकवाडचं वजन आहे शंभर,
जिल्हाध्यक्ष एक नंबर.
नरेंद्र गायकवाडचं वजन आहे शंभर, पण तुला माहित नाही मी आहे एक नंबर.
जिल्हाध्यक्ष.
तर आपण सर्वजण या चळवळीमध्ये आहोत. बाबासाहेबांच्या मुळे
झोपेतून उठला. साहेब वाजू द्या आता काय.
तर हे सांगत होतो आपल्याला हे सगळं आपल्याला सगळं चित्र बदलत आहे. बाबासाहेब आंबेडकरांमुळे, भीमामुळे हे सगळं चित्र बदलत आहे. अजूनही गावागावातला आपला माणूस अजूनही गरीब आहे. आज आपल्या माणसांवर खेड्यापाड्यात अत्याचार होतात. आम्हाला शिक्षा द्यायची अत्याचार करणाऱ्यांना आम्हाला एक जबरदस्त आवाज उठवायचा आहे अन्याय करणाऱ्यांच्या संबंधामध्ये. थांबणार कसं?
तो थांबणार नाही साहेब आता तो.
लावलं की थांबत नाही.
नाही नाही.
त्या अगोदर कधी लावायचं त्यांना सांगा, लावायचं कधी गाडी लावायची त्यांना सांगा. कधी गाडी लावली की मध्येच म्हणजे अगोदर लावायचं ना, अगोदर सांगितलं नाही तरी ते लावतात ना, म्हणून ते नाही सांगितलं. भाषण चालू असताना असं नाही का प्रकार ना. आता ठीक आहे, संपलं संपलं संपलं, पण आता पुन्हा चालू करू. ठीक आहे, तर त्यांचा उत्साह असतो आपल्या तरुणांचा. आपले नेते बोलतायत तर सगळ्यांना कळलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी फटाके वाजवण्यात आले आणि फटाके ऐकल्यानंतर आपल्या सगळ्यांना उत्साह आला. आता फटाके असे लावायचे आहे, फटाके असे लावायचे आहे, एकदा लावले की लवकर संपता कामा नये. आणि अनेक ठिकाणी बघितलंय मी, जवळजवळ शंभर शंभर दोन अर्धा अर्धा तास माझं भाषण संपत नाही तोपर्यंत फटाके चालू राहतात. त्यामुळे फटाके मी जास्त बोलण्यासाठी असतात की मग लवकर संपवण्यासाठी असतात. ठीक आहे, संपवण्याचा विषय नाही आहे, ठीक आहे. आपणाला अत्यंत शांतपणे काम करायचं आहे, आपणाला बुद्धाच्या विचाराने काम करायचं आहे, आपल्याला महाबोधी महा.